नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे, पुणे, महाराष्ट्र, भारत देश, आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून अशा प्रकारची ही मालिका आहे. आज आपण आनंदभैरव या प्रकारच्या औषधाची माहिती घेणार आहोत. आनंदभैरव रस याचे दोन प्रकार पडतात. एक औषध हे ज्वर म्हणजे ताप कमी करणारं, खोकला कमी करणारं औषध आहे आणि आनंदभैरव अतिसार म्हणजे जुलाब होत असताना लूज मोशनसाठी उपयोगी पडणारं दुसऱ्या प्रकारचं औषध आहे. आज आपण आनंदभैरव रस जे ताप आणि खोकल्यासाठी उपयोगी आहे त्या औषधाची माहिती घेत आहोत. आनंदभैरव हा एक दरदयुक्त नागकल्प आहे. दरद याचा अर्थ हिंगूळ. आनंदभैरव रस यामध्ये प्रमुख घटकद्रव्य आहेत हिंगूळ, बचनाग, मिरी, टंकणलाही आणि पिंपळी. सर्वसाधारणतः याची जी मात्रा आहे ती एक गोळी सकाळ, एक गोळी दुपार, एक गोळी संध्याकाळ अशी आपल्याला देता येईल. आल्याचा रस आणि मध याच्यामधून चाटण स्वरूपात जर दिलं तर अधिक फायदा होईल. विशेषतः जेवण घेण्याच्या पूर्वी 3 तास असं हे औषध द्यावयाचं आहे आणि 3 ते 4 दिवसांसाठीच याचा वापर केला जावा. आनंदभैरव रस कास याच्यामधल्या प्रमुख घटकद्रव्यांचं जे गुण आहेत ते समजवून घेऊ. हिंगूळ हा कफनाशक आहे, आमपाचक आहे. मुख्यतः आमाशयावर काम करणं आणि बचनागाची क्रिया वाढवणं असं हिंगुळाचं काम आहे. बचनाग हा शुद्ध करून वापरला जातो. हा आमपाचनाचं काम करतो, क्लेद कमी करतो, सूज कमी करतो, वेदना कमी करतो आणि व्यवायी आणि विकासी गुणांच्यामुळे पूर्णतः त्याचं जे कार्य आहे ते तत्परतेने करण्यास तो समर्थ असतो. विशेषतः बचनागामुळे तापाला म्हणून जे कारणीभूत असे घटक असतात त्यांचं पचन केलं जातं. टंकणलाहीमुळे बचनागाचे दुर्गुण हे घालविले जातात आणि बचनागांच्या गुणांचा फायदा करून घेतला जातो. टंकणलाहीमुळे कफनाशनाचं आणि वातनाशनाचं सुद्धा काम होतं. मिरी आणि पिंपळी ही तिखट, उष्ण, दीपक, पाचक आणि कफघ्न आहे.
आता आनंदभैरव रस कास किंवा ज्वर याचे उपयोग पाहू. पहिला उपयोग अर्थातच तापामध्ये, परंतु कफप्रधान आणि कफप्रधान वातप्रधान ज्वरामध्ये, कफवातप्रधान ज्वरामध्ये शरीरातल्या तापाला कारणीभूत असणाऱ्या घटकांचं पचन करण्यासाठी आनंदभैरव ही गोळी वापरावी. यामुळे ज्वर किंवा ताप निर्माण करणाऱ्या घटकांचं, दोषांचं आमाशयातील पचन होऊन ताप कमी होतो, घाम येतो, कफ सुटतो आणि मल आणि मूत्र यांची प्रवृत्ती प्राकृतरित्या सुरू होते, भूक लागू लागते आणि ताप उतरतो. कोणत्याही तापामध्ये जेव्हा अभिषंद किंवा शोफ किंवा सूज हे कफाचं लक्षण आहे आणि त्याच्या जोडीला वेदना किंवा शूल हे वाताचं लक्षण आहे, तेव्हा आनंदभैरव रस हा औषध वापरण्यास हरकत नाही. थोडक्यात सर्दी, पडसं, खोकला, डोकं गच्च होणं, छातीमध्ये जडपणा, भूक न लागणं, सारखी तंद्रा किंवा झोप येणं, आळस, जाड्य अशी कफप्रधान लक्षणं असताना आनंदभैरव रस वापरावा. घसा सुजणं, घसा लाल होणं, पडजीभ सुजणं, कंठ शालुकांचा म्हणजे टॉन्सिल्सचा सूज येणं, त्याबरोबर डोकं दुखणं, घसा दुखणं, छातीत दुखणं, कान दुखणं अशी कफवाताची लक्षणं असताना, तापामध्ये असताना आनंदभैरव रस याचा गोळीचा वापर करावा. शीतपूर्वक ज्वर म्हणजे ज्याला आपण मलेरिया म्हणतो, त्याच्यामधील थंडीचा वाजून येण्याचा तास कमी करण्यासाठी आनंदभैरव उपयोगी पडतो. याच्यामुळे श्वासमार्ग, छाती इथली सूज कमी होते आणि खोकला, दम लागणं, छातीमधलं दुखणं, पाठीतलं दुखणं, डोकं दुखणं या सगळ्या तक्रारी टप्प्याटप्प्याने कमी होतात. आनंदभैरव रस याचा दुसरा उपयोग दंतोद्भेद या रोगामध्ये वापरावा. जेव्हा मुलाला दात येत असतात आणि मुलं चिडचिड करावे लागतात, त्या ताप येत असतानाच काही वेळेला ताप येणं, खोकला, उलटी होणं, जुलाब होणं अशी जर तक्रारी असतील तरीसुद्धा अतिशय कमी मात्रेमध्ये वैद्यकीय सल्ल्याने आनंदभैरव रस ज्वर हे गोळी वापरण्यास हरकत नाही.
गोवर जो आजार आहे तो गोवर बाहेर पडताना सुद्धा आनंदभैरव रस ही गोळी देण्यास हरकत नाही. त्याच्यामुळे अभिषंद आणि वाताच्या वेदना ही लक्षणं अतिशय तत्परतेने कमी होतात. मात्र या ठिकाणी आपल्याला एक सावधान करू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी अतिशय तहान लागतीये रुग्णाला, सगळ्या शरीराचा दाह होतो आहे, अतिशय घाम येतो आहे आणि तापाचं प्रमाण खूपच जास्त आहे, 102 103 डिग्रीज फॅरनाईट, तेव्हा मात्र आनंदभैरव रस हे औषध पित्त प्रधानतेमध्ये देऊ नये. कफ आणि वात प्रधानतेमध्ये आनंदभैरव रस हे औषध वापरता येतं. परत एकदा सारांश म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की आनंदभैरव रस यामध्ये बचनाग, मिर, पिंपळी, टंकण, हिंगूळ ही द्रव्य आहेत. आल्याच्या रसाच्या भावना आहेत. आनंदभैरव हे खोकल्यावरचं उत्तम औषध आहे. यामधली मिरे आणि पिंपळी या द्रव्यांच्यामुळे कफनाशनाचं कार्य होतं, तसंच फुफ्फुसांना बल देण्याचं काम होतं. हिंगूळ हे जे द्रव्य आहे ते फुफ्फुसामधल्या कफाचं शोषण करतं, त्याच्यामुळे खोकला आणि सर्दी ही लक्षणे तात्काळ कमी होतात. टंकण हे द्रव्य हिंगुळाला मदत करणारं आणि कफनाशकच आहे, त्याच्यामुळे उपयोगी पडतं. सर्व कफनाशक द्रव्यांच्या जोडेला आल्याच्या रसाची भावना ही सुद्धा कफनाशनाला मदत करते. आनंद भैरवामध्ये बचनाग हा जो घटक आहे त्याच्यामुळे उत्तम घाम निर्माण होतो आणि घाम जेव्हा जास्त येतो, चांगला येतो, तेव्हा ताप आपोआप कमी होतो. म्हणूनच आनंदभैरव रस ज्वर हे तापावरचं एक उत्तम औषध आहे, पण ते फ्लूसाठीचं औषध आहे, त्याला कोल्ड, cough अँड fever अशी लक्षणं आपण धरतो. ज्या तापांच्यामध्ये खोकला, पडसं, घसा दुखणं ही कफाची लक्षणे आहेत त्यांच्यामध्ये हे आनंदभैरव वापरा. मात्र सर्वांगाची आग होते आहे, ताप खूप जास्त आहे, अशा वेळेला फारसा आनंदभैरव हे औषध वापरू नये असं लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही विकत घ्याल औषध, तुमची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, पण हे विकत घेताना आनंदभैरव ज्वर किंवा आनंदभैरव कास असं ज्या तुमच्या डब्यावरती लिहिलंय तेच विकत घ्या. आनंदभैरव अतिसार हे औषध वेगळ्या स्वरूपाचं आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, 125 मिलीग्रॅमची एक एक गोळी दिवसातनं 2 किंवा 3 वेळा द्यायची आहे. आल्याचा रस आणि मधाच्या चाटणातून देण्याने अधिकचा फायदा मिळणार आहे. माझ्या प्रत्येक औषधाची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. कृपा करून व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.